नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी भयंकर खोकल्याच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा असा उपाय घेऊन आले आहे. त्यामुळे सहजतेने खोकल्याच्या त्रासापासून सुटका करता येते. खोकला ही शरीराची संरक्षणात्मक प्रतिक्षिप्त क्रिया असून याद्वारे श्वसन मार्गातील क्षोभजनक पदार्थ, धूळ, धुळीकण, प्रदूषण, हवा किंवा श्वसन मार्गातील जंतू फुफ्फुसातून सोडलेल्या हवेच्या दाबाने बाहेर टाकले जातात. बहुतेक खोकला घसा, वायुमार्ग किंवा फुफ्फुसांना जळजळ करणाऱ्या विषाणूंमुळे होतो. असो, या कारणामुळे जर आपल्याला खोकल्याचा त्रास होत असेल, यासाठी सर्वात बेस्ट म्हणजे एक पात्र घेऊन यामध्ये 1 चमचा भरून साजूक तूप घ्यायचे आहे आणि साजूक तूप नसेल तर याऐवजी आपण मधाचा वापर करू शकतो, परंतु मध आणि तूप एकत्र करू नये. एका वेळेस एकाच पदार्थाचा आपल्याला वापर येथे करायचा आहे. हे मी साजूक तूप घेतले आहे. तुम्ही गाईचे किंवा म्हशीचे कुठलेही तूप वापरू शकतात. घरचे तूप असेल तर जास्त चांगले. बाहेरच्या तुपामध्ये भेसळ असण्याची शक्यता असते आणि म्हणूनच बाहेरचे तूप वापरले की आपल्याला हवे तसे यापासून फायदे मिळत नाही. त्यामध्ये येथे मी पाव चमचा भरून हळद पावडर टाकली आहे आणि यातच अगदी 2 चुटकी भरून मीठ टाकायचे आहे. यासाठी आपण घरचे रोजचे मीठ देखील वापरू शकतो किंवा सेंधव मिठाचा वापर केला तरी देखील चालेल, म्हणजे जे व्रतासाठी आपण वापरतो ते मीठ देखील तुम्ही येथे वापरू शकतात. हे बघा, याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या आणि ज्या व्यक्तींना खोकला येत आहे ना, अशा व्यक्तींनी प्रथम 1 ग्लास भरून कोमट पाणी प्या. त्यानंतर हे संपूर्ण मिश्रण जे आहे हे हळूवारपणे चाटून चाटून संपूर्ण मिश्रण आपल्या घशाला शेक लागेल त्याप्रमाणे अलगद खाऊन घ्यायचे आहे. आणि हे खाल्ल्यानंतर किमान अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. यामुळे अवघ्या एका वेळेसच्या वापराने खोकल्याच्या त्रासापासून सुटका होण्यास मदत होते. जास्त त्रास असेल ना, तर आपण हा उपाय 3 दिवस करा. घरातून 2 वेळेस सकाळ संध्याकाळ करा. त्यामुळे कितीही भयंकर त्रास असेल तरी देखील 3 दिवसात पूर्णपणे बरा होतो. हा उपाय आपण लहान मुलांपासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांनाच करू शकतो. पण कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.